आंबेगाव तालुक्यात जोरदार पाऊस पडतोय. डिंभे धरणाचा उजवा कालवा हा फुटण्याच्या उंबरठ्यावर आहे. कालव्याच्या भिंतीवरून पाणी बाहेर येऊ लागलेलं आहे. परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. आंबेगावात बारामतीची पुनरावृत्ती होण्याचा धोकाही निर्माण झालाय. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे आपल्यासोबत आहेत. हेमंत, जो कालवा आहे तो कालवा फुटण्याच्या उंबरठ्यावर आहे. कालव्याच्या भिंतीवरून पाणी यायला लागलेलं आहे, त्यामुळे कालव्या शेजारील गावांना देखील आता घरांना धोका निर्माण झालाय.
नक्कीच आंबेगाव तालुक्यात गेली 2 दिवसापासून मुसळधार पाऊस बसत आहे आणि या मुसळधार पावसामुळे डिंभे धरणाचा जो काही उजवा कालवा आहे त्या कालवा कुठेतरी फुटण्याचा धोका निर्माण झाला आहे. डिंभे धरणाच्या कालव्यातनं शिरूर आंबेगाव परिसरात जे काही पाणी जात होतं शेतीसाठी, सध्या दुष्काळाची परिस्थिती आणि त्यामुळे डिंभे धरणाच्या उजव्या कालव्यातनं पाणी सुरू होतं. मात्र राज्यात अवकाळी पावसाचा तडाखा बसला आणि कालव्यामध्ये कुठेतरी पुराच्या पाण्याचं प्रमाण वाढलं आणि कुठेतरी कालव्याच्या वरून या ठिकाणी पाणी आपल्याला ओसंडून वाहताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे कुठेतरी कालवा फुटण्याचा धोका निर्माण झालेला आहे. बारामती सारखी पुनरावृत्ती आंबेगाव तालुक्यात होऊ शकते अशी परिस्थिती सध्या या ठिकाणी आहे. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून काल डिंभे धरणाच्या कालव्यातनं जे काही पाण्याचा विसर्ग सुरू होता तो सध्या तातडीने थांबवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. मात्र सध्या तरी नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे.
नक्कीच हेमंत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आंबेगाव तालुक्यामध्ये जोरदार पाऊस पडतोय. डिंभे धरणाचा उजवा कालवा हा फुटण्याच्या उंबरठ्यावर आहे, त्यामुळे कालव्याच्या भिंतीवरून पाणी बाहेर येताना दिसतंय. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. त्यामुळे नागरिकांना देखील काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. सतर्कतेचा इशाराही देण्यात आला आहे.
Zee 24 Taas.